आज त्रिरत्न बुद्ध विहार टेंभा या ठिकाणी परित्राण पाठ संपन्न होत आहे आणि ग्रंथ वाचनाला सुरुवात आजपासून आपला वर्षावासाला प्रारंभ झालेला आहे. त्याच निमित्तानं या वर्षावासाचं महत्त्व काय आहे हे आपल्याला मी कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. भगवंतांनी 2500 वर्ष अगोदर या जगाला धम्म दिलेला आहे. त्यांनी पाच परिव्राजकांना सुरुवातीला धम्म दिला आणि तिथूनच मग या संपूर्ण जगामध्ये या धम्माच्या प्रचार आणि प्रसाराला सुरुवात झाली. या धम्माचं महत्त्व या जगामध्ये जे लोक आहेत त्यामधले ज्यांचं कुशल कर्म आहे तेच लोक या धम्माकडे वळतात. ज्यांचं काही हित व्हायचं असते तेच लोक या धम्माकडे वळतात. पण ज्यांना जे अधिकही अंधारामध्ये आहे, अकुशल कर्माकडे आहे, ते लोक धम्माकडे वळत नाही, ते नेहमी अंधारातच राहतात. मग ते अंधारात कुठल्या अंधारात राहतात? भगवंतांनी म्हटलेलं आहे, दुःखाचे मूळ कारण तृष्णा. रागात राहतात, द्वेषामध्ये राहतात, लोभामध्ये राहतात, मोहामध्ये राहतात. असे लोक जे रागामध्ये, द्वेषामध्ये, लोभामध्ये, मोहामध्ये डुबलेले आहेत, त्या घाणीच्या पाण्यामध्ये, भयंकर घाण पाण्यामध्ये आंघोळ करू राहिले, वारंवार त्याच्यातच लोळत राहतात, ते लोक या धम्मामध्ये वळत नाही, या धम्माच्या दिशेकडे वळत नाही. ते रागाकडे जातात, ते द्वेषाकडे जातात, ते लोभाकडे जातात, ते मोहाकडे जातात. या सर्व या तृष्णेतून बाहेर निघण्याकरता आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान मिळवण्याकरता भगवंतांनी 2500 वर्ष अगोदर हा धम्म निर्माण केलेला आहे. म्हणून ह्या धम्माची थोडीशी सावली जरी आपल्या अंगावर पडली, त्याचं मंगल होतो, त्याचं कल्याण होतो. तर हे आपण या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
तर भगवंतांनी आपल्या जीवनाला सुखी बनवण्यासाठी सर्वात अगोदर भगवंतांनी पंचशील दिले. भगवंतांनी या दुःखाला मुळापासून नष्ट केलेलं आहे, पूर्ण उपडूनच फेकून टाकलं. संपूर्ण दुःख भगवंतांनी 2500 वर्षा अगोदर ते मुळापासून दुःख उपटून असं फेकून दिलं. आणि भगवंतांनी जाणलं, मी हे दुःख मुळापासून उकडून फेकून दिलेलं आहे, पण या जगामध्ये हे जे अंधारामध्ये पडलेले लोक आहेत, दरिद्रीमध्ये आहेत, यांचं काय होईल? यांना काहीतरी मार्ग सांगावा लागेल. यांना सोप्या भाषेमध्ये या धम्माच्या दिशेकडे, कुशलकर्म करण्याकडे यांची वाटचाल वळावी, याकरता काहीतरी यांना सांगावं लागेल. हे भगवंतांनी जाणलं आणि भगवंतांनी महान अशी अनुकंपा केली. भगवंतांनी जी दिलं ना या जगाला, मनुष्य प्राण्याला, या जगामध्ये दुसरं कोणीच दिलं नाही. इतकं महान कार्य भगवंतांनी केलेलं आहे, जे तुम्हाला मोफतमध्ये भेटलं, ज्याची तुम्हाला कुठल्याही प्रकारची किंमत मोजावी लागत नाही, आयतंच भेटलं आणि त्याची किंमत नाही. एखादे आई वडील, एखादे पालक आपल्या मुलांसाठी धनसंपत्ती सोडून जातात, त्याला लोभ म्हटलाय. दुःखाचे मूळ कारण तृष्णा, तृष्णेमध्ये मूळ ते लोभ, त्या संपत्तीसाठी भांडणं होतात, भावाभावामध्ये भांडणं, बहिणी बहिणीमध्ये भांडणं, बाप लेकामध्ये भांडणं, माय लेकीमध्ये भांडणं, बापा लेकामध्ये भांडणं, मामासोबत भांडणं, काकासोबत भांडणं, भांडणंच भांडणं लोभासाठी. भगवान बुद्धांनी अशी संपत्ती दिली का त्या संपत्तीसाठी कोणी भांडण करत नाही. का? कारण ती संपत्ती व्यापक आहे, सर्व व्यापक आहे, सर्वांचं कल्याण करणारी आहे, सर्वांचं हित साधणारी आहे, सर्वांचं मंगल करणारी आहे आणि ज्यापासून आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान उत्पन्न होते, असा हा धम्म आहे. हे आम्ही समजत नाही, हे आम्ही जाणत नाही. म्हणून 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेबांनी हे जाणलं. का जाणलं? कारण बाबासाहेबांनी एक वाक्य म्हटलं होतं, मुझे पढे लिखे लोगों ने धोका दिया. काहून म्हटलं? पहिले त्यांना शिकवलं का बा यांचं कल्याण होईल, यांचं मंगल होईल, यांचं हित होईल. त्यांनी धोका दिला, ते बैमान झाले, त्यांनी कार्यच केलं नाही. मग बाबासाहेबांनी जाणलं, चिंतन केलं, अरे शिक्षणाला धम्माची जोड पाहिजे.
ज्यांच्या शिक्षणाला धम्माची जोड असेल तोच व्यक्ती प्रामाणिकपणे कार्य करू शकतो समाजाचं. नाही तर मग खात राहतात, इकून खाऊ दे, तिकून खाऊ दे, मोठ्या मोठ्या पदावर जातात आणि निरा ओरपत राहतात, पैसा खात राहतात, भ्रष्टाचार करत राहतात. आणि असे लोक बाबासाहेबांचा रथ, धम्माचा रथ हा पुढे घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून आपली येणारी पिढी चांगली बनली पाहिजे, महान बनली पाहिजे, त्यांनी सदाचारी बनलं पाहिजे. म्हणून हा धम्म भगवान बुद्धांनी 2500 वर्षा अगोदर निर्माण केला आणि 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला हा धम्म दिलेला आहे. याची जाणीव असू द्या, कारण हे जाणणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आज जाणलं नाही, समजलं नाही, तर तुम्ही बघा आज काय चालू आहे. दारूमध्ये डुबलेले लोक, गांजामध्ये डुबलेले लोक, फार भयंकर अवस्थेमध्ये डुबलेले लोक, दरिद्रीमध्ये डुबलेले लोक, विविध कारणामध्ये डुबलेले लोक आहेत. रागामध्ये, द्वेषामध्ये, लोभामध्ये, मोहामध्ये डुबलेले आहेत आणि दुःखाच्या खाईमध्ये गुरफटलेले आहेत. भयंकर दुःखाच्या खाईमध्ये गेले. ते कोयल्याची खाण कशी असते, त्या अंदर राहतात, ते कोयला काढत राहतात. असे या दुःखाच्या खाणीमध्ये असे आतमध्ये गेलेले आहे का बाहेर निघायला त्यांना दिसूनच नाही राहिलं. त्यांना पुण्यवान लोक जे धम्मामध्ये पकलेले आहेत, धम्म जाणतात, असे धम्मातले लोक मग भंतेगण असू द्या, एखादे आपल्या समाजामध्ये कोणी धम्माचा अभ्यासक असते ते असू द्या, हे तुम्हाला वारंवार सांगत राहतात, ये रे बाबा इकडं चल विहारात, धम्म ऐक, धम्माकडे वळ, धम्म समजून घे. वारंवार सांगत राहतात. आई वडील सांगतात, आई वडील आपल्या मुलाला सुद्धा सांगतात, बाबू आता तू मोठा झाला, चांगला राहत जाय, सांगत राहतात. कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत धम्म पोचत असतो, पण ते समजून घ्यावं लागते. कोणी दारू पित असेल, गांजा पित असेल, धम्म मनुष्याचा साथ सतत देत राहते. असं हात देऊन पसरत राहते, असं हात देऊनच आहे, ये इकडं, धम्माकडे ये, तुझं कल्याण होईल, तुझं मंगल होईल. ह्या धम्मामध्ये इतकं बल आहे, जे माझा अभ्यास आहे, जो माझा अनुभव आहे, तुम्हाला सांगतो, ते तुम्हाला पटणार नाही कदाचित, पण मला पटलेलं आहे, म्हणून त्याला तुम्ही समजून घ्या, ऐकून घ्या. धम्मामध्ये इतकं बल आहे, यापासून ते म्हणतात नाही का आशीर्वाद गाथेमध्ये, आयु वर्णं सुखं बलंती, आपलं आयुष्य चांगलं होते.
आपल्याला वर्ण प्राप्त होते चांगला, सुख आपल्या जीवनामध्ये येते आणि बल प्राप्त होते. इतकं ह्या धम्मामध्ये बल आहे. मग कशा स्वरूपामध्ये प्राप्त होते? शारीरिक आणि मानसिकरित्या याचं बल प्राप्त होत असते. जो मनुष्य या धम्माच्या दिशेने वाटचाल करतो त्याचा ॲक्सिडेंट होत नाही, दुर्घटना होत नाही, लकवा मारत नाही, हार्ट अटॅक येत नाही. इतकं या धम्मामध्ये बल आहे. कुशल कर्माच्या चक्राच्या आधारावर तुमचं कुशल कर्म किती आहे, तुमच्या कुशल कर्माचा तराजू किती मोठा आहे, त्या कुशल कर्माच्या बलावर तुम्हाला हे सगळं प्राप्त होते. ज्याचं अकुशल कर्म वाढलं, दुर्घटना घडली, लकवा मारला, तुम्हाला काही सांगता असं नाही आहे. ह्या सगळ्या घटना भगवंत काय म्हणतात, कुठलीही घटना घडत असेल त्याच्या मागं काहीतरी कारण आहे. डॉक्टरला विचारा, कारण सांगते. एक तर खाण्याचं कारण आहे किंवा माइंडचं कारण आहे. शरीर आणि मन याचं निरोगी राहावं, हे सुदृढ राहावं, चांगलं राहावं म्हणून धम्म आहे. म्हणून या वर्षावासामध्ये काय बाबा तुमचं नाव? सुनील तायडे बाबा हे तुम्हाला या वर्षावासामध्ये बुद्ध धम्म ग्रंथ त्याचं पठण करणार आहे, त्याचं वाचन करणार आहे. ते आपण शांत चित्तानं, <clears throat> प्रसन्न मनानं, आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष, लोभ, मोह त्यागून जर तुम्ही हा धम्म ऐकला तर आपलं कल्याण होते, आपलं मंगल होते. इथपर्यंत सांगतो, चांगल्या मुलाला जो धम्मामध्ये असते त्याला चांगली बायको भेटते. तू म्हणता काही सांगते, असं तरंग चालतात. जे मुलगी या धम्मामध्ये आहे, शिकून राहिली, त्याच्यामध्ये चार उपोसथ पकडते, सगळं पालन करते, पंचशील, अष्टशील, उपोसथ व्रत हे सगळं सगळं तुम्ही समजून घेता, चांगल्या मुलीला चांगला नवरा भेटते. इतकं या धम्मामध्ये बल आहे, हे समजून घ्या. आणि म्हणून ह्या धम्माच्या बलाने आपलं सर्वांचं कल्याण होईल, आपलं सर्वांचं मंगल होईल अशी मी आशा बाळगतो. <clears throat> बरेच लोक त्यांच्यामध्ये विविध प्रकारचे प्रश्न असतात, काही विषय असतात, तर ते मी तुम्हाला आता थोडासा थांबतो आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील का बा हे आम्हाला पटलं नाही तुम्ही बोलले तर ते तुम्ही थोडंफार विचारू शकता, तर मी तुम्हाला सांगेन, तर विचारा.
पटलं का? पटलं सर्वांना? तर म्हणून तर या सर्व बाबी आहेत. आपली येणारी पिढी चांगली बनवण्याकरता तुम्हाला धम्माकडे वळावं लागेल, धम्म समजून घ्यावं लागेल आणि हळूहळू का होईना सर्वांचं कल्याण करायचं, सर्वांचं मंगल करायचं अशी भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. कोणाची निंदा करू नये, कोणाची चुगली करू नये, कोणाबद्दल कोणामध्ये भांडणं लावू नये, कोणाचे पाय ओढायचं काम करू नये. या सर्व बाबी आपल्याला त्यागायच्या असतात. आणि एक कुटुंबासारखं सर्व समाजाने एक कुटुंबासारखं आपलं जीवनाची वाटचाल करायची असते. म्हणून आपण सर्वजण एक कुटुंबासारखे राहाल आणि हा संपूर्ण वर्षावास तुम्ही पूर्ण कराल आणि यामध्ये तुम्ही कुशल कर्म पुण्य अर्जित करून आपल्या जीवनामध्ये आयु, वर्ण, सुख आणि बलाची प्राप्ती कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. आणि या ग्रंथाचे मी एक दोन पानं आपल्याला वाचून सुरुवात करतो. ठीक आहे, म्हणा साधू साधू. पहिले दोन पानं वाचून देतो, मग संपन्न होऊन जाईल. मग का पुढं तुम्ही वाचणार आहे का?
नाही, नाही, आज तुम्हीच करा.
हां, मग मी कसं आता उद्घाटन झालं ना, एखादं पान वाचावं लागेल ना. हां.